अ, खऱ्या अर्थाने मला जो पुरस्कार मिळालेला आहे अ, त्या पुरस्काराचं स्वरूप मी इथे तुमचा जो केंद्र पाहिला हा अ, तिथे मला त्याचं स्वरूप दिसलं का किती सुंदर हा परिसर आहे. अ, अर्थातच मला जो पद्मश्री पुरस्कार दिला तर मला असं वाटते का मी एक वातावरणातील बदलाच्या विषयाने खूप अभ्यास करतो हो करत होतो आणि मातीच्या सुपीकतेवर खूप लक्ष होतं माझं, का मातीची सुपीकता ही कशी वाढवायची आणि पाण्याचं शंभर टक्के नियोजन कसं करायचं. की शेतातलं पाणी शेतात, म्हणजे भूगर्भातलं पाणी माझं नाही आहे, शेतात मी जिरवेल तो पाणी माझं आहे. मग ते जिरवलं, त्याच्यातलं तीस टक्केच वापरायचं, सत्तर टक्के पातळी वाढवण्याचं काम करण्याचा हा त्याच्या मागचं मूळ भूमिका होती. एकंदरीत आमचं पर्यावरण खूप असंतुलित झालेलं आहे. त्या पर्यावरणाला संतुलित करण्यासाठी मी खूप मोठ्या प्रमाणावर निसर्गाचा अभ्यास केला का आपल्या शेतात किती झाडं असायला पाहिजे जेणेकरून हा पर्यावरण संतुलित होईल. अ, या अनुषंगाने हा पुरस्कार मिळालेला आहे. पण इथे मी ज्यावेळी तुमच्या सामका आयुर्वेदिक अ, या केंद्राला भेट दिली, आम्हाला खूप आनंद वाटलं. अ, तुम्ही पण खूप उत्कृष्ट कार्य करता आहात इथं, म्हणजे जनतेची सेवा तर करताच आहात, खूप सामाजिक कार्य तुम्ही करता, वेगवेगळे सामाजिक उप म्हणजे हा आपला वैद्यकीय व्यवसाय नाही आहे तुमचा, तर अनेक तुमचे सोशल वर्क, पण हा केंद्र जिथे स्थापित केला आहे तो विलक्षण सुंदर आहे. असं म्हणजे इथचं ध्यान केंद्र, इथचं अं, धन्वंतरी, भगवान धन्वंतरीचा ते मंदिर आणि त्याला दिलेलं स्वरूप आणि नवग्रहाचं अ, वास्तविक तुम्ही इतकी वातावरण शुद्धी केलेली आहे तर तुमचं लोकांचं आरोग्य सांभाळणं हे तुमच्या त्या औषधीच्या द्वारे होतेच, पण निसर्गाद्वारे लोकांच्या आरोग्याची जपणूक आपण करावी त्या अनुषंगाने इतकं केंद्र तुमचं अद्भुत आहे. आणि इतकं सुंदर केंद्र मी खरोखर पाहिल्यावर खूप भारावून गेलो का इथे सगळ्या जीव जंतू पशु पक्षी यांच्या सजीवांच्या सगळ्या श्वासोश्वासाच्या क्रियेचा विचार केला गेलेला आहे, आ- आ- सगळ्यांच्या जेवणाचा विचार केला गेलेला आहे. म्हणजे इथं कोणत्याही विषाचा वापर न करता या केंद्राची उभारणी झालेली आहे. इतकं सुंदर दृश्य, म्हणजे हे सगळं करत असताना तुमचा वैद्यकीय पेशा, तुम्ही औषधीवर केंद्रित राहिले नाही, तर एवढं सुंदर तुम्ही नवग्रह उभारला आहे, एवढं सुंदर वनश्रीनी हा केंद्र पूर्ण अ, समृद्ध केलेला आहे आणि तिथे लोकांचा उपचार होत आहे, म्हणजे नॅचरली त्यांना खूप मोठं इथे प्राणवायूचा पुरवठा इथं होतो आहे. अशा रीतीने फक्त मानवालाच नाही, मानवाचं तर करताच आहे सेवा आपण, पण सजीवांच्याही सेवा, सजीवांनाही त्याची गरज आहे, त्यांची खूप सेवा करताय. अ, एकंदरीत खूप मन प्रसन्न झालं हे इथचं वातावरण पाहूनच आणि हे वृद्धिंगत हो राव हेच मी भगवान धन्वंतरीपाशी मी प्रार्थना करतो.